हे पहा मित्रांनो, या आमच्या गाय आहे दोन. हे बघा, गाय आहे आमच्या. हे पहा, इकडे पत्र आहे आमची ढोराची राय, म्हणजे पाऊस आल्यावर थांबाला. हे बघा पत्र. हे बघा इकडे कसं झाड आहे भारी फुलाची. हे बघा, हे बघा कशी फुलं आले त्याला. बघा बघा कशी फुलं आले. हे बघा, या बाई निमुनीत झाड आहे. हे बघा, निमुनीत झाड. हे मोगऱ्याचं झाड आहे, मोगरा. आणि हे गुलाबाचं झाडाचं फुल, गुलाबाचं झाड आहे. हे बघा, हे बघा वरती फुलं किती त्या झाडाला. हे बघा, आता हे आमचा टमाटा होता इकडे, खराब झाला. पहा किती खराब झाला. नुसते आहे का बघा. आता हे पहा कापूस आमचा, बघा कापूस. ओय, ही गाय, हे दोन गाय आहे आपल्या. कापूस. हे तीळ आहे बरं का, तिळाचे झाड आहे. हे वाळेल सोंगून आणले आता बाया ना, तिळाचे झाड आहे. हे बा कापूस, हे बा कापूस. बघा चांगला वाटला का बघा. त्या बाई झेंडूची झाडं लावले, दसऱ्याला दिवाळीला काम येते बा. थोडेसे दोन चार झाडं लावले घरच्या पुरती. बघा कापूस कसा आहे. बघा कापूस.
हे बन्नी गवत आहे. हे बन्नी गवत आहे गाईसाठी स्पेशलिस्ट गाईसाठी. हे बघा, आळूच्या पाण्याचं डहारा इडे. आळूचं पान डाळीत मिक्स, म्हणजे आळूचे पानं बनवून खातो आपण ते. आळूच्या पानाचं डाळ आहे, बारीक बारीक आहे. ही बन्नी गवत आहे. इकडे अद्रक बघा, अद्रक. हे बघ, एक झाड आहे जामाचं, बारीक बारीक जाम आले त्याला आता. एक जामाचं झाड आहे, म्हणजे पेरू. हे जांभळीचं झाड आहे. हो, वालाच्या शेंगा हे बघा. बघा वाला शेंगा कशा मित्र आमच्या. हे बघा वाला शेंगा. हे बघा वालाच्या शेंगा. बघा बघा वालाच्या शेंगा कसे. गावाऱ्या शेंगा पण आहे बरं का याच्यात. हे बघा, गावाऱ्या झाडं पण लावलेले आहे काही. वालाच्या शेंगा बघा. हे बघा वाला शेंग. हे बघा, बघा वाला शेंगा. माझ्या डोक्या इतकं आहे बरं का. हे बघा बघा. हे पहा, तुम्हाला आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आम्हाला. धन्यवाद.